नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीसला कापसाला मिळालेले दर पुढील बाजार समितीमध्ये अशा प्रकारे आहे. परभणी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक एक हजार दोनशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार सातशे तीस, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बोरगाव म्हणजे बाजार समिती जात लोकल आवक चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर सात हजार सातशे, जास्तीत जास्त दर आठ हजार नऊ आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे चोपन्न रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल आवक चारशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मनवत बाजार समिती जात लोकल आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. वरोरा बाजार समिती जात लोकल आवक नऊशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे अकरा आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल आवक एक हजार सहाशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक एक हजार एकशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. आष्टी वर्धा बाजार समिती जात लोकल आवक पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल आवक दोनशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक दोन हजार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे चाळीस आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटल. हिंगणा बाजार समिती जात लोकल आवक एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. वरोरा खंबाटा बाजार समिती जात लोकल आवक तीनशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण कापसाची आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. मनवत बाजार समिती आवक तीन हजार क्विंटल, सिंधी सेलू बाजार समिती आवक दोन हजार क्विंटल, देऊळगाव राजा बाजार समिती आवक एक हजार सहाशे क्विंटल, परभणी बाजार समिती आवक एक हजार दोनशे पंच्याहत्तर क्विंटल आणि पारशिवनी बाजार समिती आवक एक हजार एकशे अकरा क्विंटल.
मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती चार हजार आठशे तीन क्विंटल आणि या दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे अकरा हजार सातशे अकरा क्विंटल, म्हणजे इथे सहा हजार नऊशे आठ क्विंटलने वाढ आपल्याला दि-, दिसून येते, आवक वाढलेली आपल्याला दिसून येते. जर मित्रांनो आपण दरांचा विचार केला तर दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल होता आणि या दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार आठशे चोपन्न रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दोनशे शेहेचाळीस रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी झालेला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.